हॅलो दोस्तो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज बनवणार आहे नवीन रेसिपी, तर बघूया चला तर काय आहे मग. हे बघा, कढाई ठेवली, त्यामध्ये मी अद्रक लसूणचा पेस्ट टाकलेला आहे. ते छान असा भाजून घ्यायचा आहे. अद्रक लसूणचा पेस्ट आहे, छान भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर ना हिरवी मिरची लसूणचे पेस्ट टाकायचं आहे. हे बघू शकता तुम्ही. तुम्ही हवं तर लसूण सगळं एका जागीच वाटून टाकू शकता. तर टोमॅटो पण घालायचा आहे यामध्ये. हे बघा, बघू शकता मी इथे हे लाल चटणी घातलेली आहे टोमॅटोची, कारण की माझ्याजवळ टोमॅटो नव्हता तर मी चटणी बनवलेली होती, तर मी ती चटणी घातलेली आहे. त्यामध्ये पण मिरची लसूण होता आणि अलग मिरची कुटून घातली आणि आधी पण अद्रक लसूणचा पेस्ट घातलेला आहे मी. तर तुम्ही एकसाथच अद्रक लसूणचा पेस्ट, मिरचीचा पेस्ट घालू शकता आणि टोमॅटो अलग कापून घालू शकता. आता हे सगळं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो ना तुम्ही कापून पण घालू शकता, नाही पण घालू शकता. टोमॅटो नाही घातला तरी पण चालेल, पण इथे ना मी मिरची मला कमी लागत होती म्हणून टोमॅटोच्या चटणीमध्ये मिरची पण होती म्हणून मी घेतलेला आहे चटणी, तर यूज केलेली आहे. तरी बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे, छान भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आपण काही दुसरं घालणार नाही हो, मसाले बिसाले जास्त काही काहीच घालायचे नाही आहे. बघू शकता हे चटणी मस्त आता भाजलेली आहे. तर यामध्ये आपल्याला मी काय बनवणार आहे ते सांगते. <clears throat> कांद्याची, हिरव्या कांद्याची पात आहे ना, ती स्वच्छ धुवून मी कापून घेतलेली आहे बारीक बारीक. तरी आज तिची भाजी बनवणार आहोत आपण. त्यामध्ये अख्खे मूग भिजू घातलेले टाकून, तर मुगाची डाळच टाकतात, पण माझ्याजवळ डाळ नव्हती, मग मी म्हटलं चला मुग टाकून बघूया कशी लागते. तर खूप मस्त जम बनलेली होती भाजी. बघू शकता अशा प्रकारे मी कांद्याची पात कापून घेतलेली आहे. त्यामध्ये मी ते पांढरा असतं ना, कांदे थोडे मोठे असतात ते काढून टाकले, बाकी सगळं कापून टाकलेलं आहे मी कांद्याच्या पातमध्ये. तर बघू शकता आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ते मला एका हाताने मिक्स करता येत नव्हतं म्हणून मी नंतर छान मिक्स करून घेते. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता तुम्ही आपली कांद्याची पात ही भाजी खूप छान बनते, खूप छान टेस्टी पण लागते. अशा पद्धतीने बनवायची, काही घालायचं नाही, मसाले बिसाले काही घालत बसायचं नाही. आणि आलूच्या भाजीमध्ये पण खूप मस्त बनते, तुम्ही नक्की ट्राय करा. अशाच पद्धतीने बनवायची, पण त्यामध्ये आलू टाकायचे. मी मुगं टाकले ना, त्याऐवजी तुम्ही आलू टाकू शकता. पण आलू टाकताना <clears throat> अगोदर टाकायचे फोडणीमध्ये, नंतर मग कांद्याची पात टाकायची. तर आता छान मिक्स झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
किती मस्त दिसते आपली कांद्याची पातची भाजी. तर अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर मी ना यामध्ये भिजवलेले मूग होते थोडेसे ते टाकलेले आहेत. अख्खी मुगाची डाळ जर टाकायची असेल तर अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायची ती डाळ, नंतर टाकायची, तेव्हा पण खूप मस्त लागते. बघू शकता अशा पद्धतीने मी मूग टाकलेले आहेत. तर आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून केल्याच्या नंतर छान आपण शिजवून घेऊया. छान मिक्स झाल्याच्या नंतर ना आपण शिजवून घ्यायचं आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार. मी अगोदर पण चटणीमध्ये पण मीठ होतं त्यामुळे मी आधी नव्हतं घातलेलं मीठ, आता थोडंच घालायचं आहे वरतून मीठ. तर यामध्ये मी काही जास्त सामान विमान काही वापरलेलं नाही, एकदम सिंपल पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे. तर तुम्ही अशी नक्की बनवून बघा, खूप टेस्टी लागते. तर मला तर भाकरीसोबत खूप आवडते ही भाजी. तुम्हाला माहिती नाही आवडते का नाही, पण आमच्या इकडं खूप बनवतात ही भाजी. तर अशा पद्धतीने ना मी बनवलेली आहे. बघू शकता तुम्ही मूग मूग पण टाकलेले आहेत, त्यामुळे खूप छान दिसते, खायला पण तितकी टेस्टी लागते. आता छान शिजवून घ्यायची आहे. याला शिजवायला पण जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त दहा ते वीस मिनिटांमध्ये ही तयार होऊन जाते भाजी. तर झाकून ठेव ठेवायची नाही, झाकून जर ठेवली ना ती हिरवा कलर असतो ना तो जातो. झाकून ठेवल्यानंतर टेस्टी लागत नाही, त्यामुळे मी अशी शिजवत आहे भाजीला. या बघू शकता. आता मीठ घालायचं आहे वरतून, चवीनुसार घालायचं आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा जा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने माझ्या माझ्या मी जशा बनवते, मी जशी घरी जेवण बनवते तसेच माझ्या रेसिपी असतात, मी तेच शेअर करते तुमच्यासोबत. तर अशा पद्धतीने मी ही भाजी बनवलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघू शकता तुम्ही, आता आपण या भाजीला थोडा वेळ शिजवून घेऊया. तुम्ही हवं तर अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालू शकता, कारण की मूग शिजायला थोडा वेळ लागतो आणि कांद्याच्या पाताला ना अगोदरच पाणी सुटते, त्यामुळे बघू शकता तुम्ही पाणी सुटलेलं आहे.
पाणी जर टाका <clears throat> पाणी जर टाकायचं असेल ना तर पहिलेचं पाणी थोडंसं कमी होऊ द्यायचं, म्हणजे कमी होऊ द्यायचं, नंतर मग थोडंसं गरम अगदी करून पाणी घालायचं आहे. थोडंसं अर्धा एक कप पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला अशी शिजवायची असेल तर अशी पण तुम्ही शिजवू शकता. कमी गॅस करून शिजवायची आहे. आधी फास्ट करायचं, नंतर कमी गॅसवरती शिजवायची आहे. हे बघू शकता माझा गॅस पण भजे केले होते मी, तर ते खराब झालेलं आहे. तर नंतर मी पुन्हा हा व्हिडिओ तयार केला, त्यामुळे साफच केला नाही मी. बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. एकदम टेस्टी आणि चवीला पण एकदम नंबर एक नंबरच भाजी आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त दिसते भाजी आपली, खायला पण तितकी छान आहे. कांद्याची भाजी खूप आवडते मला, या सीझनमध्येच भेटते. मी तर कांद्याची पात ना एक्स्ट्रा आणली तर कापून बारीक अशी वाळवून ठेवून देते गावाकडं पण, आणि नंतर यूज करते मी. कोणत्या पण भाजीमध्ये घालता येते, फोडणीमध्ये. मला आवडते खूप कांद्याची पात. तर बघू शकता आपली कांद्याची भाजी तयार झालेली आहे. कांदा मूगडाळ भाजी तयार झालेली आहे. नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला ही recipe. Thank you, bye bye. आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.